ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. साक्षी आणि प्रिया यांच्या जेलमधील भांडणामुळे जे काही सत्य उघडकीला आलेलं आहे त्या सत्याचा भयंकर उलगडा होणार आहे. हो, प्रिया आणि साक्षी एकमेकींसोबत भांडणं करत एकमेकींची उणीदुणी काढत असतानाच इन्स्पेक्टर साहेबांनी रविराजांना बोलावलं आहे आणि त्याच वेळेला साक्षीने खूप मोठा खुलासा केलाय आणि प्रियाने तिला सांगितले की तू मला अडकवलंयस. त्याच वेळेला साक्षीने या सगळ्यामध्ये आता तू कशी दोषी आहेस आणि तू खरी तन्वी नाहीस, मुळातच तू रविराजांना फसवून तिकडून शिरलीस हे इन्स्पेक्टर साहेबांनी ऐकल्यावरती रविराजांना बोलवल्यावरती जबरदस्त सत्य उलगडलंय. दोघींच्या भांडणामधलं सत्य जेव्हा रविराजांना समजलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. नक्की काय घडलंय पाहूयात. इकडे ज्या वेळेला आता अश्विन निघालेला आहे रविराजांच्या इथून, तो कोणाचंच काही ऐकून घेत नाहीये, कोणाचं काही विचारत नाहीये, कुणाचं काही बोलत नाहीये आणि तडक तो प्रियाला भेटायला निघतो. ज्या वेळेला अश्विन आता प्रियाची भेट घ्यायला येतो, अश्विन प्रियाला विचारतो काय झालं हे सगळं तन्वी? त्यावेळेला प्रिया सांगते, खरं सांगू का, खरं तर हे सगळं काय झालंय ना ते सगळं जाऊन तू आता इकडे फक्त विचार ते म्हणजे सायलीला. सायलीने या सगळ्यामध्ये मला फक्त अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या सगळ्यामध्ये निर्दोष आहे, पण तिने तिने मला अडकवलंय. आता हे फक्त तू सगळं शोधून काढ अश्विन, असं ती म्हणायला लागते. त्यावरती अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता जाऊन दादाला जाब विचारतो. त्यावरती प्रिया सांगते, खरं तर मला तुझी खूप आठवण येते, आपलं प्रेम खरं आहे म्हणून आता आपल्या दोघांना एकमेकांच्यापासून लांब करण्यात आलेलं आहे. खरंच या सगळ्यामध्ये मला आता खूप वाईट वाटतंय. अश्विनला तिने इमोशन इमोशनली ब्लॅकमेल केलेलं असतं आणि इमोशनली ब्लॅकमेल करत मी या सगळ्यामध्ये अडकलेले आहे, अश्विन तू मला बाहेर काढ असं म्हटल्यावरती अश्विन आता प्रेमवीर पेटून उठलेला असतो. पण इकडे त्याची सगळी हवा काढून टाकण्यात येते. इकडे त्यानंतर साक्षी आता इकडे बसलेली असते. प्रिया आणि साक्षी यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. प्रिया सांगायला लागते, साक्षी साक्षी तुझ्यामुळे ही माझी आज अवस्था आहे. आपलं सगळं नीट चाललं होतं तरीसुद्धा तू तिकडे माझ्याबद्दल नाव घेतलंस आणि तुला काय गरज होती हे सगळं करण्याची? मला या सगळ्यामध्ये तुझा इतका राग आलाय ना, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर प्रिया सांगायला लागते, तुला माझा राग आलाय, अगं तुझ्यामुळे मी अडकलेली आहे आणि आपण दोघी एकमेकींच्या कुलगोडी करण्यापेक्षा इथून बाहेर निघण्याचं बघूयात. यावरती प्रिया म्हणते, तुझ्यासोबत तुझ्यासोबत मी कसलंही प्लॅनिंग करणार नाही. तू खुनी आहेस, पण मी मी इथून बाहेर पडणार. त्यावरती साक्षी तिला म्हणते, तू कशी बाहेर पडणार?
मी तेच बघते. खोटारडी तन्वी, खोटारडी तन्वी बनून रविराजांना फसवतेस. यावरती इन्स्पेक्टर साहेब हे सगळं ऐकतात. इन्स्पेक्टर साहेबांनी हे सगळं ऐकल्यावरती मग आता ते म्हणतात, काय चाललंय हे सगळं? आणि ते ह्या दोघींचं बोलणं नीट ऐकतात. त्या एकमेकींच्या झिंज्या ओढायला लागतात अक्षरशः. मग आता इकडे लगेचच विचार करतात इन्स्पेक्टर, नाही नाही आता काहीही झालं तरी ना मला हे सगळं रविराजांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. काहीतरी गौडबंगाल आहे. रविराज या सगळ्यावरती नक्कीच विचार करतील आणि या सगळ्यावरती विचार करून रविराज काहीतरी निर्णय घेतील. मी एक काम करतो, मी रविराजांना कॉल करतो असं ते म्हणायला लागतात आणि ते ताबडतोब रविराजांना कॉल करतात. ज्या वेळेला रविराजांना कॉल केला जातो त्यावेळेला रविराज विचार करतात, आता काय? आणि ते सांगतात, खरं सांगू, मला तिकडे येण्यात इंटरेस्ट बिलकुल नाही आहे. मला नाही बघवत आहे हे सगळं. ती दोषी आहे हे तिने स्वतः मान्य केलं आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, रविराज मी तुम्हाला तिला इकडे भेटायला किंवा हे करायला सांगत नाही आहे. तुम्हाला खूप मोठी माहिती मिळणार आहे. तुम्ही या इकडे, मी तुम्हाला काहीतरी सत्य दाखवतो असं म्हटल्यावरती इकडे सांगायला लागतात रविराज, मग ठीक आहे. रविराज यायला निघतात तोपर्यंत पेटून निघालेला अश्विन घरी येतो आणि घरी आल्यावरती अश्विन सांगायला लागतो, दादा का वागलास तू माझ्यासोबत असं? माझ्यासोबत असं वागायची तुझी हिंमत कशी झाली? त्यावरती त्याला समजवत अर्जुन म्हणतो, हे बघ, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेतोय आणि उगाचच हे सगळं करत बसतोयस. यावरती तो म्हणतो, मी उगाच करतोय दादा, तू जे हे काही केलंस ना मला अजिबात आवडलेलं नाहीये. तुझ्यामुळे आज माझी बायको जेलमध्ये आहे आणि तुझ्यामुळे आज मला हे सगळं भोगावं लागतंय. मी माझ्या बायकोला बाहेर काढणार. यावरती अर्जुन सांगायला लागतो, अरे तू एका खुन्याची मदत करणाऱ्याला बाहेर काढणार आहेस. त्यावरती मग आता तो सांगतो, हे बघ, मला काय म्हणायचं आहे की तू ना तू तिला या सगळ्यामध्ये उगाचच अडकवलेलं आहे, ही गोष्ट मला चांगली माहिती आहे. असं म्हटल्यावरती इकडे सायली सांगायला लागते, एक मिनिट, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये सगळ्या बाजू नीट समजून घ्यायच्या असतील तर कोर्टाचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून बघा. म्हणजे कोर्टाचा व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये तुम्ही किती चुकीचे आहात आणि तुम्ही या सगळ्यामध्ये नक्की काय केलं ते. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, सायली सांगते, उगाच चिडण्यापेक्षा आमच्यासाठी तुम्ही जर का एकदा तो व्हिडिओ पाहून घेतला तर कदाचित तुम्हाला समजेल की नक्की काय आहे ते. असं म्हटल्यावरती सायली त्याला आता निवांतपणे बसवते. निवांतपणे बसवून तो व्हिडिओ पाहायला सांगते. तो व्हिडिओ ज्या वेळेला अश्विन पाहतो त्यावेळेला अश्विनला मग मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि जसजसं व्हिडिओ पाहतो त्याच्यामध्ये प्रियाने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. आणि त्यानंतर अश्विन म्हणतो, काय आहे हे सगळं, मला तर काहीच कळत नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते सायली, अश्विन भाऊजी, तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे मी. तिने स्वतःहून आपले गुन्हे कबूल केलेले आहेत. मधुभाऊंना अडकवण्यामध्ये तिचाच हात आहे. ती आता इकडे मधुभाऊंना अडकवण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे. तुम्हाला समजतंय का असं म्हटल्यावरती अश्विनला खूप मोठा धक्का बसतो आणि अश्विन आता हादरतो. हे काय, म्हणजे तिने स्वतःचा गुन्हा कबूल केलाय, पण मला तर सांगत होती की मला अडकवण्यात आलंय. यावरती सायली सांगते, तेच तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करत आहे अश्विन भाऊजी, ती खोटारडी आहे. म्हणूनच मी या लग्नाला विरोध करत होते आणि तुम्हाला माहितीये का, म्हणून म्हणूनच ती या घरामध्ये लग्न करून आली. केसच्या संदर्भात काय गोष्टी चालतात ते तिला ऐकायला मिळावं आणि ते तिला सगळं तिला कोर्टासमोर हे करता यावं. म्हणजे महिपत शिखरे यांना आपल्या गोष्टी सांगण्यासाठी तिने हे सगळं प्लॅनिंग केलं आहे. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, वहिनी म्हणजे ती महिपत शिखरेंची माणूस बनून आपल्या घरामध्ये आली होती. यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो पूर्णपणे तुझा वापर केलाय. अश्विन पूर्णपणे गडबडतो, डोक्याला हात लावतो. अश्विनला खूप मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत रविराज आलेले असतात ते म्हणजे आता पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला येत असताना त्यांच्या डोक्यातील शंभर विचार जाता जात नसतात. त्यांना काहीच कळत नसतं की नक्की आपल्यासोबत काय झालेलं आहे ते आणि इन्स्पेक्टर साहेबांनी नवीन काय बातमी सांगायला बोलवलंय किंवा इन्स्पेक्टर साहेबांनी नक्की आपल्याला काय बोलण्यासाठी बोलवलंय हे काही माहीत नसल्यामुळे रविराज गडबडलेले असतात. घाम पुसत रविराज ज्या वेळेला आत जातात आणि त्याच वेळेला रविराज आत गेल्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला खूप विचित्र वाटेल, पण मी ज्या काही गोष्टी ऐकल्या ना त्या तुम्ही ऐकाव्यात असं मला वाटतं. म्हणून रविराज किल्लेदार मी तुम् तुम्हाला इकडे बोलावलेलं आहे. असं म्हटल्यावरती रविराज येतात आणि तिथे बसतात आणि या दोघींचे बोलणे रविराज ऐकायला लागतात. ज्या वेळेला या दोघींचं बोलणं रविराज ऐकतात त्या रविराज ऐकत असताना इकडे सांगायला लागते साक्षी, हे बघ, तू ना माझ्या विरोधात जर साक्ष दिली दिली आहे तर आता इथून बाहेर पडताना दोघी मिळून बाहेर पडूया. जर का तू उलटसुलटं करण्याचा काही प्रयत्न केलास तर मात्र या सगळ्यामध्ये मी तुझी अशी अवस्था करेन ना.
यावरती प्रिया सांगते, तू काय माझी अवस्था करणार आहेस गं? माझ्याकडे असं काही अवस्था करण्यासारखं नाहीच आहे. त्यावेळेला ती सांगते, तुझी दुसरी नस माझ्याकडे आहे. आणि असं म्हणत ती तिची कॉलर धरते. रविराज या सगळ्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात, पण ज्या वेळेला रविराज पुढे जाण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब थांबवतात. इन्स्पेक्टर साहेब त्यांना सांगतात, थांबा, तुम्ही पुढे जाऊ नका, हे जे काही घडतंय ना ते सगळं तुम्ही पाहून घ्या आणि त्यानंतर जे काही चाललंय ते बघा. इकडे आता साक्षीने प्रियाची कॉलर धरलेली असते आणि प्रियाला मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी साक्षी ज्या वेळेला पुढे येते आणि त्याच वेळेला साक्षीला लगेचच प्रिया धरते आणि ढकलते. खोटारडे, तू खून केलास आणि मला या सगळ्यामध्ये अडकवलंस, मला अडकवून तुला आता काय मिळणार आहे असं ती म्हणायला लागते. त्यावरती ती सांगते, तुला अडकवलंय पण जर का तुला या सगळ्यामध्ये आता सुटायचं असेल तर गप्प बस, नाहीतर तू खोटारडी तन्वी आहे हे सत्य मी सगळ्यांना सांगणार. तू तन्वी नाहीयेस, तू खोटारडी तन्वी आहेस. मी तुला आता चांगलीच मिठीला धरणार आहे आणि सत्य सगळ्यांना सांगणार आहे. प्रिया म्हणते, मला पाठवलं कुणी, माझ्या हातामध्ये सगळं दिलं कुणी किंवा मला ते गाठोडं दिलं कुणी? तुम्हीच ना, तुम्हीच मला तन्वी म्हणून पाठवलं. आता मात्र रविराजांना खूप मोठा धक्का बसतो. रविराज हादरतात, कोसळतात, कोसळता कोसळता थांबतात आणि हे काय? म्हणजे एक सत्य समोर आलं होतं की आपली मुलगी गुन्हेगार आहे. आता दुसरं सत्य समोर आलंय की आपल्या मुलीचं गाठोडं चोरून ही मुलगी आपल्या घरावरती आता हे करण्याचा प्रयत्न करत होती, म्हणजे माझ्या मुलीची जागा घेत होती. आनंद मानायचा आहे की दुःख मानायचं आहे काहीच कळत नाहीये आणि रविराज गडबडतात. त्यानंतर रविराज आता थेट दामिनीच्या इथे येतात. रविराज रविराजांना कळत नसतं की दामिनी देशमुख यांना यांच्याबद्दल काही माहिती आहे का, म्हणून रविराज तिकडे जायला निघतात. इकडे रविराजांना जे सत्य समजलंय आता पोलीस त्याचा व्हिडिओज बनवतात, कारण पोलिसांना माहिती असतं की हे सगळं रविराजांचं खूप महत्त्वाचं असणार आहे आणि त्यासाठी ते आता व्हिडिओ बनवतात. ज्या वेळेला व्हिडिओ बनवला जातो त्याच वेळेला पोलीस आता रविराजांना सांगायला लागतात, रविराज सर हा तुमच्यासाठी. रविराज म्हणतात, काय करू हे सगळं घेऊन, एकावरती एक माझ्यावरती इतके आघात झालेत, या सगळ्यातून कसं आणि काय बाहेर पडायचं मला खरंच कळत नाहीये. मी या सगळ्यातून बाहेर पडता पडता या सगळ्यामध्ये इतका अडकत चाललोय ना, मला खरंच कळत नाहीये की मी या गोत्यामध्ये कसा अडकलो, कसा बाहेर पडेन, खरंच कळत नाहीये. असं म्हणत रविराज म्हणतात, माझ्यावरती इतके हे सगळे आघात झालेत ना की स्वतःलाच मला कळत नाहीये की मी या सगळ्यातून कसा बाहेर पडणार आहे. आता आता एकच व्यक्ती आहे की ज्या जी मला या सगळ्यामध्ये सत्य सांगू शकेल. आणि त्याच वेळेला रविराज येतात दामिनीकडे. दामिनीकडे आल्यावरती रविराज दामिनीला सांगायला लागतात, दामिनी देशमुख, तुमच्याकडून मी खरेपणाची नक्कीच अपेक्षा करू शकतो. त्यावरती दामिनी म्हणते, तुम्ही कशाबद्दल बोलताय मला कळेल का? एकतर मी केस हरलेली आहे. मी केस हरल्यावरती अजून मी तुम्हाला काय सांगणार आहे? यावरती रविराज म्हणतात, या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला एकच गोष्ट सांगा की तन्वी ही खोटारडी आहे किंवा तन्वी ही तन्वी नाहीये हे तुम्हाला कधी माहिती पडलं? असं म्हटल्यावरती ती म्हणते, काय? मला तुम्ही काय बोलताय काहीच कळत नाहीये. म्हणजे आता तुम्ही जे काही बोलताय ते मला माहितीच नाहीये. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? या सगळ्यामध्ये आतापर्यंत तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत असं मला वाटतंय. यावरती ती सांगते, नाही, खरंच काहीतरी गडबड आहे, मला याच्यातलं काहीच माहिती नाही. रविराज म्हणतात, हे कसं काय शक्य आहे? मला आत्ता समजलेलं आहे. मी ज्या वेळेला जेलमध्ये गेलेलो त्यावेळेला त्यावेळेला दामिनी म्हणते, हे बघा, खरं तर महिपतने मला धमकी दिलेली आहे मारण्याची आणि त्यासाठी मी आता प्रोटेक्शन घेत आहे. रविराज म्हणतात, मी तुम्हाला प्रोटेक्शन देतो दिलं मी तुम्हाला प्रोटेक्शन दिलेलं आहे, काही काळजी करू नका. तुम्ही आता एक काम करायचे, तुमचे सगळे सोर्सेस कामाला लावायचे आणि हे सगळं नक्की काय चाललंय किंवा या सगळ्यामध्ये मला का फसवलं जातंय किंवा हे फसवण्यासाठी माझ्यासोबत काय केलं जातंय हे मला तुम्ही शोधून काढायचं. यावरती मग दामिनी आणि आता रविराज यांच्यामध्ये डील ठरते. दामिनी आणि रविराज यांच्यामध्ये डील ठरते की महिपतपासून दामिनीला आता दामिनी आता रविराजांना वाचवणार. रविराजांना वाचवल्यानंतर इकडे आता प्रियाचं सत्य काय आहे हे सगळं सत्य शोधून काढणार ते म्हणजे आता दामिनी. आणि त्याच वेळेला रविराज तो व्हिडिओ पण दाखवतात
आणि तो व्हिडिओ दाखवतात आणि म्हणतात, मला इतकंच नको आहे की ही तन्वी नाहीये, मला माझी मुलगी कोण आहे हे सत्य जाणून घ्यायचं आहे. ही तन्वी नाही हे तर सिद्ध झालेलं आहे, पण माझी मुलगी कोण आहे हे सिद्ध झालेलं नाही आणि त्यासाठी मला आता माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये शोधून काढायचं आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे तुम्ही आता मदत करा. दामिनी सांगते, ठीक आहे, महिपत शिकरेपासून वाचण्यासाठी आणि त्याला धडा शिकवण्यासाठी मी काहीही
करू शकते. महिपत शिकरे असा माणूस आहे ना, तो या सगळ्यामध्ये काहीही करू शकतो आणि मग त्यानंतर काहीही झालं तरीसुद्धा
मी त्याला सोडणार नाही.
दोघांची डील ठरते. रविराजांना प्रियाचं सत्य समजलंय. प्रियाचं सत्य
समजल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया खोटारडी तन्वी आहे हे सत्य शोधून काढण्यासाठी
आता इकडे दामिनी मदत करणार आहे. हे सत्य आता कसं समोर येणार, प्रिया खोटारडी तन्वी आहे हे कसं शोधलं जाणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच.